साहेब, मी छत्रपती संभाजीनगरमधून रमेश पाटील बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता.
तुम्हाला विनंती आहे, काय बोलू बिलू नका मला.
अरे नाही नाही भाऊ, ऐका ना भाऊ, ऐका ना भाऊ, प्लीज.
मी लय छोटा आहे, काय बोलू नका मला.
भाऊ भाऊ नाही नाही बोलणार भाऊ, ऐका ना भाऊ, शब्द आहे माझा.
तुम्ही काहीतरी मला शिव्या बिव्या देता नंतर प्लीज. मी लय वर्ष वाट बघतोय तुमच्या फोनची, आलाय मला आज.
भाऊ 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 ऐका ना भाऊ, तुम्ही जे तुम्ही नाही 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 बिलकुल तुम्ही जे काम करताय ना, नाही नाही ऐका ना भाऊ, तुम्ही जे काम करताय ना, ऐका ना, नाही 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 तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ, ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे, एवढं मला कळतं.
हा. मला काय बोलू नका, एवढी विनंती. मी गरीब कार्यकर्ता आहे, मला तुम्ही काहीतरी शिव्या बिव्या देता तिथलं. नाही, तुम्ही बोलता बोलता माझी काहीतरी घसरण करतात. हम्म. नाही ना, मला काय फक्त माझी विनंती, मला गरीबाला काय बोलू नका, लय झोपड्यातला माणूस आहे मी.
का बरं माहिती भाऊ, काय ऐका ना प्लीज, काय नाही बोलणार भाऊ, प्लीज बरं ऐका ना.
तुम्ही मला काहीतरी करता उद्योग माझा.
अरे यार भाऊ, भाऊ विषय असा आहे बरं का, की विषय असा आहे की बघा ठीक आहे, बघा आज आज तुमची जात मला माहित नाही, माझी जात माहित नाही.
हम्म. हा.
चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही, तो व्यक्ती काय पुण्याला वाचवतो मला सांगा बरं.
हम्म. हम्म. हम्म.
हॅलो,
नाही, तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ, शंभर टक्के रिप्लाय देत नाही.
अरे यार भाऊ ऐका ना,
मी म्हणत होता या बाबाचा मला का अजून फोन येत नाही, का येत नाही, पण आलाच.
अरे बाबा बरं भाऊ ऐका ना, तुम्ही जे करताय काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं. आणि ऐका ना, माझे मोहोळ पण दुश्मनी कोणीच नाही, पण हे काम त्या यांनी चंद्रकांत दादांनी करायला पाहिजे, एवढं मला माहिती.
Thank you sir. बरोबर. बरं बरं बरं. हो
जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करायला हो?
हो हो, thank you.
Jarange Patil जातीसाठी लढतात, समाजासाठी लढतात.
नाही
आणि तुम्ही पुणेकर म्हणून आणि जाऊ दे आता काय बोलू, एक सांगू तुम्हाला, तुमच्यामध्ये माझा फार जीव आहे बरं का, I love you भाऊ म्हणून मोठे.
सांगा बाबा काय. अरे thank you, thank you sir.
<laughs>
हा तुमचा नंबर आहे का? फीड करू का भाऊ मी?
अरे कारण भाऊ फीड करा ना त्यात काही.
पण मला काय बोलू देऊ नका फोनवर प्लीज.
अरे भाऊ बघा, चुकीचं केलं तर बोलू, चुकीचं करत नाही तर कशाला बोलू मी.
नाही, गरीब माणूस आहे मी. मी पहिलं लय दिवसापासून ठरलं, या बाबाचा फोन आला तर आपलं त्याची माफी मागून मोकळं व्हायचं.
<laughs> अरे नाही भाऊ, नाही नाही तुमची नाही नाही घाबरायचा विषयच नाही दादा.
किती घाबरतो तुम्हाला मी.
बघा तुमचं जे कर्तव्य चांगलं आहे बरं का, मला माहित नाही घोटाळा झाला असं नाही, पण काम कोणाचं आहे ज्या प्रकारे बघा यांचं काम आहे ना, चंद्रकांत पाटला एक तिथून इथून आले, इथून आले इथून सपोर्ट, कोणत्याही पालकमंत्र्याच्या शिवाय हे काम होऊ शकत नाही कोणत्या गोष्टीला.
हम्म. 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 मी तुमच्या सारखी फिल्म बघत असतो, हा बाबा माझ्या अंगावर कधी येईल म्हणून मी घाबरतोय.
अरे नाही नाही अरे नाही अरे नाही नाही भाऊ,
आलाच तो फोन, पण मला समजून घ्या आणि आपलं हे ते पीप टाकू नका, एवढं करा.
नाही नाही भाऊ, क्लिप तो क्लिप तो टाकणारच आहे तितकी शंभर टक्के.
टाकणार आहे का?
हा तेच म्हणतो, मला फक्त प्रतिक्रिया द्या की चंद्रकांत पाटलाचं काम आहे का नाही करायचं.
नाही, तुम्ही आपण एक, मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे, तुम्ही तुम्ही कोणाला सोडत नाही.
भाऊ काय बोललो मी तुम्हाला, मी माझ्याकडे काहीच नाही, मी पण छोटा आहे, पण माझं एक म्हणणे हे काम चंद्रकांत पाटील. बरं विषय असा आहे भाऊ, आहे का नाही, देवरी म्हणून आहे बरं का संभाजीनगरचे, त्यांचं असं म्हणणं आहे की अगर मोहोळ साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगरमध्ये देऊ, फक्त तेवढं मंदिर सोडून घ्या असं म्हणणं आहे त्यांचं.
हम्म. बर बर. हम्म.
ते देत आहे बरं, जैन जैन लोक श्रीमंत आहे आमचे संभाजीनगरचे, ते मोहोळ साहेबांना ते जागा देते बा, चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणजे याच्यावर लोन काढून घ्या, फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर वगैरे ते जागेत सोडून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
हा ठीक आहे, <laughs> शंभर टक्के शंभर टक्के.
हम्म. बर. भेटू भाऊ एकदा चहाला कधीतरी. हा हा आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे.
ओके दादा, ओके.